नमस्कार मित्रांनो, कोकणातल्या भयकथा या चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत असा. तुम्ही जर आजच या चॅनलवर इला असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. बेल आयकॉन दाबल्यावर खाली येणाऱ्या ऑल ऑप्शनला क्लिक करा, म्हणजे पुढच्या सगळ्या भयकथांचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, सूरज आणि संदीप दोघेही जिवलग मित्र. दोघंही मुंबईत एकाच ऑफिसमध्ये कामाक होते. सूरज कोकणातलो कणकवली तालुक्यातलो आणि संदीप कोल्हापूरचो. दोघेही अविवाहित होते. बरीच वर्ष एकाच ऑफिसमध्ये काम केल्यामुळे दोघांची एक घट्ट मैत्री होती. दोघांचा एकमेकांच्या गावाकडे जाणं येणं असायचा. सूरज कधी संदीपच्या गावात म्हणजे कोल्हापुरात आवडीन जायचो, तसंच संदीपाक कोकणाची भयंकर आवड. त्यामुळे तो सूरजकडे गणपती, होळी सुट्टी मिळाली की आवर्जून यायचो. तेका कोकणातले सणवार, इथली रूढी परंपरा यांच्याविषयी जाणून घेऊक खूप आवडायचा. त्यामुळे सुट्टी मिळाली की तो सूरजच्या गावी हजर व्हायचो. दोघांच्याही घरच्यांचे पण संबंध एकमेकांशी खूप चांगले होते. त्यामुळे सगळीजणं एकमेकांशी एकच कुटुंब असल्यासारखे वागायचे. चार वर्षापूर्वी देशात कोरोनाची लाट इली आणि लॉकडाऊन झाला आणि त्या लॉकडाऊनमध्ये अनेक ऑफिसा, कंपनी बंद पडली. काही कंपन्या, ऑफिसा तर कायमस्वरूपीच बंद पडली. अनेक युवकांचे त्याच्यात नोकरे पण गेले, बिचारे रोजगार झाले. तसाच सूरज आणि संदीपचा पण ऑफिस दुर्दैवान बंद पडला. सूरज आणि संदीप मुंबईत भाड्याची खोली घेऊन राहायचे. त्यामुळे त्यांका आता आपापल्या गावाकडे परतल्याशिवाय पर्याय नव्हतो. दोघं एके दिवशी आपला सगळा सामान घेऊन गावाक परतले. संदीप कोल्हापुरात इलो. त्याची ऊसाची थोडीफार शेती होती. घरची परिस्थिती थोडीफार ठीक होती. सूरज आपल्या कणकवलीतल्या गावाक इलो. त्याची पण गावाकडे नारळ पोफळीची बाग होती, भात शेती होती, आंब्याची बाग पण होती. त्यामुळे वर्षाकाठी चांगला उत्पन्न त्याका मिळायचा. सूरज काय गावात येऊन गप्प बसाक नाही. त्याने गावात येऊन गावठी कोंबड्यांच्या अंड्यांची पोल्ट्री घातल्यान आणि तो कोंबडी आणि अंडी विकूक लागलो. त्यानं आता बऱ्यापैकी जम बसवल्यान होतो. म्हणता म्हणता कोरोनाची दोन वर्ष संपली. सूरजाक पोल्ट्रीच्या धंद्यात बऱ्यापैकी फायदो होत होतो. त्यामुळे त्यानं आता पुन्हा मुंबईक जाऊचो विचार मनातून काढूनच टाकल्यान होतो. संदीपान मात्र तसा करूक नाही. कोरोनाची लाट ओसरली आणि तो पुन्हा मुंबईक नोकरीसाठी इलो आणि आता मात्र तो आपल्या काकांकडे रवत होतो. इतके आसान पण दोघांच्या मैत्रीत मात्र कधीच कोणतो दुरावो येऊक नाही. दोघांची मैत्री अगदी कृष्णा सुदाम्याप्रमाणे अतूट होती.
संदीप आता पुन्हा एका कंपनीत कामाक रवलो. एक वर्ष निघान गेला आणि सूरजच्या आई वडिलांनी सूरजचा लग्न ठरवल्यानी. लग्नाची तारीख पण ठरली. मेच्या पंधरा तारखेक सूरजचा लग्न ठरला होता. तसं सूरजने संदीपाक कळवल्यान. तो म्हणालो, तुका लग्नाक काय करून येवचाच असा. संदीप म्हणालो, अरे पण माझी नवीन नोकरी हा, सुट्टी मिळाक होई. सूरज म्हणालो, ता माका माहीत नाही, पण तुका लग्नाक येऊकच होया बस. संदीप ठीक हा म्हणालो, बघते प्रयत्न करून सुट्टी मिळता काय. संदीपान फोन ठेवल्यान आणि एक महिनो आधीच त्यांना सुट्टीचो अर्ज कंपनीत दिल्यान. कोकण रेल्वेची तिकीट पण बुक करून टाकल्यान. तेरा मेची तिकीट तेका मिळाली. तेरा तारखेक सकाळी बसायचा आणि रात्री गावाक पोचायचा. चौदा तारखेक हळदी समारंभ आणि पंधरा तारखेक लग्न अशी मिळून त्यांना पाच दिवसाची सुट्टी टाकल्यान होती. पण सुट्टी काय मंजूर होत नव्हती. आता लग्नाक फक्त आठ दिवस रवले होते. सूरजान संदीपाक फोन केल्यान, पण संदीप म्हणालो, अरे मी तिकीट काढले पण सुट्टी अजून मंजूर होऊक नाही रे. सूरज मात्र ह्या ऐकान नाराज झालो. तो म्हणाक लागलो, बघ कसा ॲडजस्ट होता तर, कारण नोकरी पण तितकीच महत्त्वाची आहे रे. म्हणता म्हणता चार दिवसावर लग्न येऊन ठेपला आणि संदीपची रजा तिकडे मंजूर झाली. पण संदीपान काय सूरजाक ही गोष्ट सांगाक नाही. तो म्हणालो, आपण डायरेक्टच सूरजच्या घराकडे जायचं आणि त्याच्या घरच्यांका आणि त्याका सरप्राईज द्यायचा. तेरा तारीख उजाडली. तो सकाळी साडे अकराच्या ट्रेनमध्ये बसान कोकणात येऊन निघालो. मे महिन्याचे दिवस सीझन असल्यामुळे कोकण रेल्वेने बरेच ट्रेन सोडले होते, त्यामुळे ट्रेन खूप लेट होती. आता कणकवली रेल्वे स्टेशनवरनं सूरजचा घर या पंधरा किलोमीटर अंतरावर होता आणि त्याच्या गावात जाण्यासाठी म्हणून कसो काय होईना पण थोडंफार डांबरीकरणाचो रस्तो होतो. सूरजच्या गावात जाऊन ज्या ठिकाणी डांबरीकरणाचो रस्तो संपायचो थंयसून संदीपच्या वाडीत जाण्यासाठी दीड किलोमीटर पायी जावचा लागत असायचा. आणि त्याच्या वाडीत जाण्याची जी पायवाट होती ती एका घनदाट जंगलातून जायची. मध्येच एक व्हाळ लागायचो, पण मे महिन्याच्या दिवसात तो पूर्णपणे सुकलेलो आणि आटलेलो असायचो. त्या जंगलात वाघाचो वावर नेहमी असायचो आणि हे सगळे गोष्टी संदीपाक ऐकान माहीत होते. दुसऱ्या एका ठिकाणाहून वाडीत जाण्यासाठी रस्तो होतो, पण तो पूर्णपणे खडकाळ, त्यामुळे क्वचितच एखादो रिक्षावालो त्या रस्त्यानं गाडी घालायचो आणि त्या वाडीत जायचो आणि भाडा पण जास्त घ्यायचो. संदीप मात्र नेहमी सूरजकडे जाताना भाडा जास्त देवचा लागला तरी चलात, पण रिक्षेनंच जायचो. आज मात्र रात्रीचे साडे अकरा वाजले होते. कणकवली रेल्वे स्टेशनला रेल्वे लागली. बरेचसे प्रवासी स्टेशनला उतारले. संदीप पण स्टेशनला उतारलो आणि बाहेर इलो आणि रिक्षा बघूक लागलो. रिक्षावाले संदीपच्या गावात जाऊक तयार होते, पण ते म्हणत होते, ज्या ठिकाणी डांबरीकरण संपता तिथपर्यंत मी तुमका सोडीन, पुढे काय मी जाऊचे नाही, कारण पुढचो रस्तो खूप खराब हा.
ज्या ठिकाणी डांबरीकरण संपायचा त्या ठिकाणून जी एक पायवाट जंगलातून वाडीत जायची त्या पायवाटेवरनं आता एवढ्या रात्री संदीपाक एकट्याकच जाऊचा लागणार होता. तो कधी गेलो नव्हतो त्या वाटेन, पण ती वाट असा हे मात्र त्याका नक्की माहीत होती. तो रिक्षावाल्याक म्हणालो, ठीक आहे, माका डांबरीकरणापर्यंत सोडा, मी पुढे पायी जाईन चालत. तो रिक्षेत बसलो. बरोबर सव्वा बारा वाजता रिक्षा गावात इली. रिक्षावाल्यान संदीपाक सोडल्यान आणि भाडा घेऊन तो निघान गेलो. अमावास्या कालच झाली होती, त्यामुळे सगळीकडे खूप अंधार पसरलो होतो. संदीपान आपली बॅग पाठीक लावल्यान, मोबाईलची बॅटरी पेटवल्यान आणि त्या पायवाटेन तो सूरजच्या वाडीत जाऊक म्हणान त्या जंगलाच्या दिशेन निघालो. तेका माहीत होता दीड एक किलोमीटर अंतर असा, म्हणजे जास्तीत जास्त आपणाक जाण्यासाठी अर्धो ते पाऊण तास लागतलो. तो आपल्या मोबाईलच्या बॅटरीच्या उजेडात निमूटपणे चालत होतो. जंगल आणि रातकिडे एक समीकरणच, आणि त्यामुळे जंगलात रातकिड्यांची किरकिर अगदी कानठळी बसवणारी वाटत होती. तो आवाज नकोसो वाटत होतो. चालता चालता संदीपाक एक वेगळीच हालचाल त्या जंगलात वाटाक लागली. आता मात्र त्याका थोडीफार भीती वाटाक लागली होती. इतक्यात तेका मोबाईलच्या उजेडात पन्नास फुटावर दोन डोळे चमकताना दिसले आणि संदीप जागच्या जागी थांबलो. या जंगलात गा वाघाचो वावर नेहमी असता ही गोष्ट तेका आठवली. तो थांबान अंदाज घेत होतो. भीतीनं आता मात्र त्याचे हात पाय जड वाटाक लागले होते. इतक्यात ते दोन डोळे त्याच्याकडे चालत चालत पुढे येताना तेका दिसले. संदीप घाबरलो, पण तो डेअरिंग करून जागच्या जागी उभं राहिलो होतो. ते दोन डोळे आता त्याच्या खूपच जवळ इले होते. संदीपान मोल मोबाईल पुढे केल्यान आणि बघितल्यान आणि बघता तर काय, एक कोल्हो त्या पायवाटेवरनं संदीपकडे येत होतो. संदीपान जोरात ओरडान त्याका हाकलवल्यान. तसो तो कोल्हो झुडपात गायब झालो. आता संदीपाक वाटाक लागला होता, आपणाक ह्या जंगलात वाघ तर वाटेत मिळाचो नाही ना. पण तो आपलीच समजूत घालून पुढे त्या जंगलातून चालत होतो. इतक्यात कोल्ह्यांची कोल्हेकुई त्या जंगलात घुमली. संदीपने मागे वळान बघितल्यान, पण मागे पूर्ण अंधार होतो. आता त्याका वाटाक लागला होता, आजची रात्र आपण कणकवली रेल्वे स्टेशनला काढली असती ना तर खूप बरा झाला असता. पण आता काय पर्याय नव्हतो. तो घाबरत घाबरत पण सावधपणे पावला टाकीत होतो. इतक्यात एक विचित्र आवाज त्या जंगलात त्याका येऊक लागलो. त्यांना चौफेर जंगलात आपली नजर फिरवल्यान, पण तो आवाज खंयसून येता ह्याचो थांग पत्तोच लागत नव्हतो. का आता घाम फुटलो होतो. हृदयाची धडधड वाढली होती. हातपाय थरथर कापत होते. इतक्यात त्या पायवाटेवरनं एक कोणतरी व्यक्ती हातात कंदील घेऊन येताना त्याका दिसली. तो थोडं खुश झालो.
पण इतक्यात तेका आठवला, ह्या कोकण असा, या कोकणात जागोजागी भुताटकीचे खेळ चलतत ह्या तेका आठवला. मग ही समोरून येणारी व्यक्ती एक भुताटकीचो प्रकार तर नाही ना, असा तेका वाटला. त्यानं आपल्या मोबाईलमध्ये बघितल्यान रात्रीचो एक वाजलो होतो. समोरून कंदील घेऊन येणारी व्यक्ती आता त्याच्या बरीच जवळ पोचली होती. संदीपने बघितल्यानंतर काय, एक साठ पासष्ट वर्षाची म्हातारी व्यक्ती, एका हातात कंदील, दुसऱ्या हातात काठी, पांढरा मळक्या धोतर, अंगात मळको सदरो, पायात चामड्याचा चप्पल घातलेला, केस आणि दाढी पूर्णपणे पिकान पांढरी झाली होती. पूर्ण देहाचा संदीपान निरीक्षण केल्यान आणि तो काहीतरी बोलणारच होतो, इतक्यात ती म्हातारी व्यक्ती बोलली, पाहुण्यांनो, खैसून इलात आणि इतक्या रात्री ह्या जंगलातल्या पायवाटेन जातास तरी खय, आणि ह्यो वेळ हा काय हो जावचो? संदीप मोठ्या धीरान म्हणालो, आजोबा, मी जांभळवाडीत जाते हो. त्या वाडीत माझो मित्र रवता, त्याचं दोन दिवसांनी लग्न आणि त्या लग्नासाठी मी इलय. माझी ट्रेन एक लेट झाली हो, आणि त्या रिक्षावाल्यान पण माका ह्या तुमच्या पायवाटेपर्यंत आणून सोडल्यान. पुढे रस्तो खराब असल्यामुळे तो सोडूक तयार नाही आणि म्हणानच या जंगलातल्या पायवाटेन माका नाईलाजास्तव येवचा लागला. तो म्हातारो माणूस म्हणालो, ओ पण त्या वाडीतसून कोणाक तरी बोलवून तरी घ्यायचा. ओ ही जंग ह्या जंगल आणि ही पायवाट खूप खतरनाक असा, म्हणान म्हणतंय, बाकी काय नाही. मित्राक आणि त्याच्या घरच्यांका सरप्राईज देण्याच्या नादात ह्या सगळा घडला होता आणि आता ह्या सगळा संदीपाक कळला होता. त्या जंगलात मोबाईलाक रेंज पण नव्हती. संदीप गप्पच बसलो. इतक्यात म्हातारो माणूस म्हणालो, चला पाहुण्यांनो, मी तुमका सोडूक येतय त्या वाडीपर्यंत. पण संदीप म्हणालो, नको आजोबा, मी जातय. आजोबा नको, मी जातय एकटो, आता काय थोडाच अंतर रावला. इतक्यात तो म्हातारो माणूस म्हणालो, हो पण त्या थोडाच अंतर खंयतरी लांब नेऊन पोचवणार हा. म्हणजे? म्हणजे काय नाही हो पाहुण्यानो, चला चला म्हणतंय ना, चला मी तुमका त्या वाडीत सोडते, तुम्ही काय घाबरा नका. इतक्यात संदीप त्या आजोबांका म्हणालो, आजोबा पण तुम्ही इतक्या रात्री एकटेच खंय जाय होतास? म्हातारो माणूस हसलो आणि म्हणालो, अरे चुकलेल्याक वाट दाखवना आणि तहानलेल्याक पाणी पाजना ह्याच माझा काम.
या म्हाताऱ्या माणसाचा गूढ बोलणा संदीपाक काहीच कळत नव्हता. तो एका जागी स्तब्ध उभो होतो. इतक्यात त्या म्हाताऱ्या माणसान संदीपच्या हाताक धरल्यान. तसो संदीप घाबरलो, पण त्या म्हाताऱ्याचो स्पर्श मात्र अगदी धीर आणि आधार देणारो त्याका वाटाक लागलो होतो. संदीप आता मात्र त्यांच्या मागून चलाक लागलो होतो. दोघेही त्या कंदिलाच्या अंधुक प्रकाशात एकामागून एक चालत होते. इतक्यात जंगलातले हालचाली वाढले. जंगलात वेगवेगळे विचित्र आवाज येऊक लागले. इतक्यात त्या घनदाट आणि अंधारमय जंगलात वाघाची टरकारी घुमली. तसो संदीप एकदम दचाकलो. त्यांना भीतीन त्या म्हाताऱ्या माणसाच्या हाताक मागून घट्ट पकडल्यान. इतक्यात तो म्हातारो माणूस म्हणालो, पाहुण्यांनो, काय घाबरा नका, मी आसय. आता तुमका कसलीच भीती नाही. आजूबाजू काय पण होऊन देत, तुम्ही समोर बघून माझ्याबरोबर चला. इतक्यात पुन्हा एकदा त्या जंगलात चारी बाजून चित्र विचित्र आवाज येऊ लागले. आता मात्र तो म्हातारो माणूस खूपच चिडलो. त्याच्या चेहऱ्यावरचे सगळे भाव बदलले. डोळे रागान लाल बुंद झाले आणि तो जोरात ओरडलो, ए हरामखोरांनो, असा म्हणत त्यांना आपल्या हातातलो दांडो जमिनीवर मोठ्यानं आपटल्यान आणि ते पुन्हा एकदा दोघे जण त्या पायवाटेवरनं त्या वाडीत जाऊ निघाले. काही वेळान सगळा शांत झाला. जंगलातून येणारे सगळे आवाज बंद झाले. संदीप म्हणालो, आजोबा, पण तुम्ही खैले? इतक्यात तो म्हातारो माणूस म्हणालो, ओ मी पण त्याच जांभळवाडीतलो हो. इतक्यात हसान तो म्हातारो माणूस म्हणालो, ती बघा तुमची जांभळवाडी इली आणि ह्या समोर दिसताना तो तुमच्या मित्राचा घरा. मारा हाक तेका. संदीप होय म्हणालो. संदीप सूरजच्या अंगणात उभं राहिलो आणि त्यांना सूरजाक हाक मारूक चालू केल्यान. सूरज, ए सूरज. चार पाच हाक मारल्यावर घराची लाईटी लागले आणि सूरजचे वडील आणि सूरज दार उघडून घराच्या बाहेर इले आणि आश्चर्यचकित होऊन म्हणाले, अरे संदीप, एवढ्या रात्री तू एकटो कसो काय इलस? अरे आमका तरी फोन करायचो, आम्ही तुका रस्त्यावरती नेऊ गेलो असतो. तू एकटो कशा गेलस? संदीप म्हणालो, ओ मी एकटो खंय इलय, तुमच्याच तर वाडीतल्या आजोबांनी माका हय आणून सोडले नी आत्ता. सूरजचे बाबा म्हणाले, कोण आजोबा? खैले आजोबा आणि खय असत? सूरज म्हणालो, हे काय माझ्या मागे उभे हत. असं म्हणान त्यांना मागे वळान बघितल्यान तर काय, ती म्हातारी व्यक्ती त्याच्या मागे उभी नव्हती, ती अदृश्य झाली होती. संदीपाक आता कायच कळत नव्हता. तो म्हणालो, अरे ते आजोबा आत्ता माझ्या मागे उभे होते आणि खय गेले आता?
असा म्हणान तो इकडे तिकडे त्यांका शोधूक लागलो. इतक्या सूरजच्या बाबाने संदीपाक हाताक धरल्यानी आणि त्याका घरात घेऊन इले आणि घरातलो दरवाजा लावून घेतल्यानी. आणि संदीपाक म्हणाले, अरे संदीप, एवढ्या रात्री त्या जंगलातून कोणच येणार नाही रे. तुका काय सांगू, तुझी वेळ आणि नशीब चांगला म्हणान तुका त्या आमच्या सीमेच्या रक्षणकर्त्यान आणून सुरक्षित घराकडे सोडल्यान. तो आमच्या सीमेचो रक्षण करतो हा. तो म्हातारो माणूस नाया. सूरजचे बाबा हात जोडून म्हणाले, खूप उपकार झाले रे बाबा तुझे, पोराक सुरक्षित आणून घराकडे सोडलंस. उद्या तुका पाच इडिये ठेवतय तुझ्या जागेवर. संदीप म्हणालो, म्हणजे ह्यो काय प्रकार हा? इतक्यात संदीप संदीपाक सूरजचे बाबा म्हणाले, अरे सीमेच्या रक्षणकर्त्याक आम्ही वेडियेचो नवस करतो, तेका वेडीची खूप आवड हा. चल तू हातपाय धु आणि जेवून घे. संदीप घराच्या आतमध्ये गेलो, फ्रेश झालो आणि थोडाफार जेवून घेतल्या आणि रात्री झोपी गेलो. दुसरो दिवस उजाडलो. सूरजच्या बाबांनी संदीपाक घेतल्यानी आणि पाच विडिये घेऊन ते त्या जंगलात गेले आणि एका भल्या मोठ्या दगडावर ते पाच विडिये त्यांनी ठेवल्यानी आणि संदीपाक हात जोडून नमस्कार करूक सांगितल्यानी आणि केलेलो नवस फेडल्यानी. अशा प्रकारे संदीपान कोकणात येऊन वेगळोच अनुभव घेतल्यान होतो. मित्रांनो, ही गोष्ट जर तुमका आवडली असात तर जास्तीत जास्त लोकांका शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. आणि हां, तुम्ही आजच जर ह्या चॅनलवर इला असाल तर चॅनल सबस्क्राईब करूक मात्र विसरा नका. म्हणजे पुढची एक भयकथा तुमका या चॅनलवर ऐकाक मिळात. आजपर्यंत मी तुमची या ठिकाणी रजा घेते. धन्यवाद.